नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि गणपती बाप्पा वगैरे गेले, सात दिवस कसे गेले काय कळले नाही. आणि आता आम्ही निघाले मुंबईला. इकडे सगळी माणसं, इकडे आमची कुत्री बघा, कुत्री आमची वाट बघितली बघ.
हे आणि हे बघा, हे आमची फुलं बघा, हे आमची आमचं फुगं
फुग हे गोलडुलं घेऊन जातो. आणि आम्ही निघालो आता. इकडे सगळे बसलेत माणसं सगळे. वा पावसाचा नजारा असा गावचा, बाई इकडे बसले. तर गावचा नजारा कोकणातला हा बघा.
शेवटचं बघून घ्या.
तर चला आता जाऊन ना गाडीजवळच भेटूया, कारण आता मी सामान बघा हा आहे तो घेऊन जाते पूर्ण सगळा. निघालो, चला चल बाय, चला चला दादूस चल. बस चला मंडळी निघाले. असा गावचा वातावरण नजारा असा इकडे. चला चल बाय बाय विद्या मावशी चला हो दानू चला. मस्त पाणी पडेल आता. हे बघा मस्त असा गावचा वातावरण नजारा. गावी पडवल्या बिडवल्या अशी असतात, पण यंदा काय जास्त नाही पडवली. बघा इथे याच्यावर पडवलं नाही बघा. ते तिकडे नातीश वगैरे येते सामान घेऊन तिकडून. तर दादा बी सामान घेऊन येते बघा. सगळा सामान सामान आणून हा इकडे सामान असं ठेवलेलं आहे गाडीत. आणि ते फुग्यात हे ढोलं गोलूला घेतात. हे बघा, हे बघ आले सोडायला आम्हाला आता. थांब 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 इथं थांब, तिला बिस्किट घालतात आता.
चला अशा प्रकारे आम्ही आता इकडे सगळेजण गाडीमध्ये बसलेलो आहोत आणि आता निघालोय मुंबईच्या दिशेने. चला
पाहू शकता मंडळी गावचा नजारा असं हिरवागार आहे. ह्याला लास्टचा बघूया, पुन्हा येऊ तेव्हा ते सराई झालेले असेल, म्हणजे भात पिकलेले असेल. आणि चला मस्तपैकी तर जायच्या आधी बोलूया सर्वांनी गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय. आता आम्ही आलो इकडे जावळ्यामध्ये, मामाकडे आलो सध्या आम्ही आता इकडे. आणि हे आता आपण फुगे आणले ते आता गोलूला देणार आहोत.
फुग फुग जा घेऊन जा.
बाबा आता इकडेच राहणार आहेत. जरा बाबांची हवाफेर झाली आता मुंबईला. आता बाबा जरा थोडा वेळ गावाला राहतील. आता रात्री होईल की नाही, मग झोपायचा कुठं आम्ही?
झोपायचा मानेवर पण जायचा आणि रूम मध्ये आणि या या बाबांच्या बेड मध्ये.
हम्म
मग तू कुठे झोपशील?
तू
मी
हो.
तू माझ्या बाजूला झोपशील?
मध्ये झोपणार आहे या बाबांच्या बेड मध्ये.
कोणाच्या? माझ्या बाजूला कोण झोपल?
तेव्हा ते ना झोपील.
तू झोप माझ्या बाजूला.
हे गोलू ये बाय.
टाटा. अरे त्याला जागा दे. <laughs> टाटा.
चल चल वहिनी, चला बाबा. तर आता जावड्यातून निघालो, बाबांना सोडले घरी आणि आता आम्ही निघालो. तर आता बघा ट्रॅफिक वगैरे नाही भेटले तर बरं आहे. पाऊस मगाशी निघाले तर भरपूर आलेला आणि आता नाही, तर मुंबईला जास्तपर्यंत पाऊस नसू दे.
आता वाजले तिकडे पावणे पाच.
आता आम्ही जाळ्यामधून निघालो आणि आता आम्ही चेचगड स्टॉपच्या इकडे येऊन थांबलोय. इकडे या एस टी आलेल्या असतात, या रात्रीच्या सुटतात, म्हणजे प्रायव्हेट गाड्या असतात त्या. तिथे आम्ही गाडी लावलेली आहे आणि इकडे आम्ही आज चिचगडचा फेमस वडापाववाला आहे, इथे फक्त वडापाव भेटतो. तिकडे आम्ही वडापाव खायला थांबलोय. आता खास मुंबईला जाताना वडापाव खातोय.
दरवेळी आम्ही इकडून जातो ना, म्हणजे इकडे देवडला जातो किंवा आमच्या घरी जातो, इकडून वडापाव खातो तरी नाही तर घरी पार्सल तरी घेऊन जातो.
इकडचा वडापाव मला भरपूर आवडतो, मुंबईपेक्षा भारी.
हम्म.
तिकडेच ठेवतो. मस्त की गरम गरम वडापाव आलेले आहेत.
आणि मिरच्या पण गरम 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 म्हणजे चिंचगरचा वडापाव
वडापाव खाऊन जाऊ मस्त. चटणी लाव ना त्याला, डुबव त्याला.
नाही येत आहे.
मस्त असा गरम गरम वडापाव या खायला. संध्याकाळचा वडापाव खातो. घरून निघालो, जावळ्याला थांबलेली आणि आता निघालो तर म्हणजे इथून चिंचगरमधून वडापाव खाऊया. नंतर पुढे जाऊन मग कुठं जाऊ तो बघूया, कारण गावच्या वडापावची चवच काय वेगळी असते.
फेमस वडापाव एक नंबर ना, गरम गरम.
तर आता आम्ही ना गावीवरून निघालो तर चिंचगरला आलो आणि तिथून वडापाव खाल्ला, कारण गावची वडापावची चवच काय वेगळी असतं. चिंचगरला कधी पण आलो तरी वडापाव खातो तिथं. पोरं सुद्धा क्रिकेटमध्ये म्हणजे क्रिकेट खेळतात नेहमी, तेव्हा सुद्धा वडापाव खातात. तर तिथली टेस्ट चांगलीच. तर आता खाल्ला आणि आम्ही निघालो. तर काय मग वडापाव कसा लागला रे?
एक नंबर. अशी टेस्ट आहे ना ती मुंबईला सुद्धा नाही भेटत त्यांची टेस्ट, कडक लागते एकदम.
हा मस्त मस्त वडापाव त्यांनी दोन दोन खाल्ले आणि निघाले.
दोन दोन वडापाव खाल्ला, पोट भरला ना. आता आम्ही निघालो, मुंबईच्या रस्त्याला
मुंबईच्या रस्त्याला निघालो.
हा तर अशा प्रकारे आपला आजचा परतीचा प्रवास आहे मुंबईला जाण्याचा.
निघालो होता.
एवढे दिवस गावी राहिलो तर गणपती बाप्पा होते, गौरी माता आलेली आणि कसे ते सात दिवस निघून गेलेले ते कळालेच नाही आणि
आणि हो, खरोखर आनंदाचे दिवस हे लवकर जातात.
मस्त गेले. आता परत जेवायला कुठे थांबवतो काय माहिती, आता बघूया कुठपर्यंत नक्कीच नेता येतो.
आता आम्ही इकडे देवाऱ्यामध्ये एंट्री करतोय आणि देवाऱ्यामध्ये आल्यानंतर सगळ्यात जास्त आम्हाला एकच आठवतं, ते म्हणजे इकडचा हा <laughs> चायनीजवाला.
हे बघा लेफ्ट साईडलाच आहे श्रेयांश चायनीज सेंटर,
इकडे जे चायनीज भेटतं ना ते आम्ही जसं मुंबईला खातो ना त्याहून एक नंबर असतं. काय
त्यापेक्षा चांगला असतं गावचा वडापाव आणि इकडचा चायनीज.
हा,
क्रिकेट खेळायला आलो, गेलो वडापाव चायनीज खायला. सध्या शांत आहे, गणपती वगैरे संपलं, सगळे गेले मुंबईला.
सध्या शांत आहे. आता देवाऱ्यामध्ये भरपूर गर्दी असते, इथे मार्केट पण भरतो.
मी आलो सगळ्यांच्या पहिल्या सुद्धा आणि आता जातो तो सगळ्यांच्या पाठवून.
ते आपलं दरवर्षीच आहे, सगळ्यांच्या पहिला येतो आणि सगळ्यांच्या शेवटी जातो.
तो मे महिना मे महिना असला तरी पण आम्ही पहिल्या सर्वांच्या पहिले येतो आणि सर्वांच्या लेटच जातो.
हे बघा, आता आपण पोहोचलेलो आहोत मंडणगडमध्ये आणि आता मंडणगडचा बाजार तुम्हाला एकदम खाली खाली वाटतंय, पण ज्यावेळी कुठला सण असतो किंवा आता गणपतीमध्ये एवढं भरभरलेलं एवढं भरलेलं हे बाजार होतं ना. हा, इकडे मंडणगडमध्ये आमचा तालुका आहे, इकडे हवं ते सगळं तुम्हाला भेटेल. नंतर ह्या साईडला लेफ्ट साईडला येतो आपला इकडे मंडणगड डेपो आहे आणि इथून आपण जाणार मुंबईच्या दिशेने. आपण इकडे पोहोचलो आहोत आंबेतच्या ब्रिजवरती आणि इकडे बघा, इकडे उभे राहून मस्त की गल टाकतात पाण्यामध्ये. मासे भेटले तर भेटले, गोड्या पाण्याचे मासे इकडे भेटतात. मस्त एकदम मोठी नदी आहे. आपण गोरेगावमध्ये एंटर केलेलं आहे आणि गोरेगावमध्ये तुम्ही एकदम पाहू शकता मस्तपैकी एकदम लाइटिंग वगैरे केली आहे. बघा, तर इकडे मस्त एकदम लाइटिंग केलेली आहे.
छान वाटतं ना दोन साईडला लाईटिंग.
इथेच कुठेतरी असेल गणपती बाप्पा. कुठे रे?
गोरेगावचा राजा बोलतात तो इथेच कुठे पाठी गेला मला वाटतं मंडप.
हा, पाटी पाटी. इकडे उजव्या साईडला बघताय ते गोरेगावचं बस स्थानक आहे. आता तर काय एक पण बस दिसत नाही एस टी, पण जेव्हा गणपतीच्या वेळी तेव्हा याल ना तेव्हा हा इकडे एवढी गर्दी असते ना, अशा बसेस या बसेस लागलेल्या असतात ते बघा. आता काहीच नाही.
गोरेगावला खाण्याचे स्टॉल भरपूर आहेत बघ ना, पिकनिक स्पॉट सारखे आहेत.
हम्म. आता हायवेला आलो आम्ही आता आणि आतापर्यंत काय पाऊस नव्हता. आता इकडे हायवेला आलो तर पावसाची सुरुवात झालेली आहे. आता आम्ही मानगाव सोडलं, इंदापूर सोडलं, आम्हाला काय आता जास्त ट्रॅफिक तर भेटली नाही. काय आपल्याला वाटलं तर ट्रॅफिक असेल ना रे.
हो, पण अजिबात ट्रॉफिक नाही भेटलाय. भेटलाय तो पाऊस भेटलाय, तो पण एकदम खूप जोरात.
हे बघा हायवेवरती तिकडे मस्त असा हा मोरया.
हा आपण कोलाडला होता होता, मस्त एकदम गेट पण आहे.
आता नेहमीप्रमाणे आम्ही आलो तिकडे हॉटेल एकविऱ्यामध्ये जेवायला. तर सगळ्यांना भूक लागलेली आहे, साडेनऊ झालेले आहेत आता. आता आम्ही इकडे आलो हॉटेलमध्ये आणि बसलो इकडे जेवायला. आता मम्मी आहे इकडे, अतिशने ऑर्डर केला आहे. काय अतिश, काय ऑर्डर केलं आपण?
चार व्हेज थाली,
चार व्हेज थाली. आज शुक्रवार आहे म्हणून चिकन पण खाणार आहोत. चिकन काय मागितले आपण? चिकन टिक्का मसाला.
टिक्का मसाला.
ठीक आहे, आता आलो की बघूया. सगळ्यांना भूक लागल्या, सगळ्यांचे चेहरे बघा कसे झाले, भूक पण लागल्या, झोप पण आले, दमलो पण.
तर जाम लागले कारण चिंचघरला फक्त वडापाव खाल्लेले संध्याकाळी आणि तिथून डायरेक्ट आम्ही इकडे चाललो एकविरेच्या इथं.
हा,
आणि आता ऑर्डर केलं, जाम भूक लागलेली आहे, बघूया.
इकडे आमची अशी व्हेज थाली आलेली आहे. याच्यामध्ये इकडे मटराची भाजी आहे, डाळ आहे, इकडे आहे की छोले आहे, पापड, चपाती आणि राईस. सगळ्यांना भूक लागली आणि आता सगळे तुटून पडलेले आहेत. सगळ्यांना इकडं जेवण आवडतं का आम्ही?
आम्हाला इथं एकविरा हॉटेलला जेवण आवडतं आणि टेस्टी असते. साधं डाळ भात भाजी चना मसाला असं असतं, मस्त असतं. तर तुम्ही सुद्धा जेवायला आम्ही जेवण घेतो. मस्त एक नंबर.
आपल्या गावी जाताना स्पॉट ठरलेलेच असतात, त्यातला हे आपला नेहमीचे स्पॉट.
का बाबा, कसं आहे जेवण? एक नंबर.
एक नंबर, इथं जेवण चालू असतं तर आम्ही दर टायमाला इथे जेवून जातो.
चिकन टिक्का मसाला
नुसतं क्वांटिटी पण जास्त आहे.
टेस्टी एक नंबर आहे, मी खाऊन बघितलं.
हा.
हा,
फुल मसालेदार, नंबर.
मसाले झाले एक नंबर. का बाबा, आवडला काय?
आताच आम्ही जेवून निघालो. मस्त जरा जेवलो होतं, बरं वाटलं. भरपूर भूक लागलेली, असं वाटतं कधी जेवण आणि फटाफट जेवलं. मस्त गरमागरम होता, व्हेज होता पण छान होता. आणि ह्या लोकांनी काय घेतलेला रे, चिकन
चिकन टिक्का मसाला.
चिकन टिकन मसाला.
टिक्का मसाला घेतलेला, तो सुद्धा खूप छान होता. आणि निघालो होता, पाऊस तर थांबलाय, तर चला आता जाऊया आणि मुंबईला भेटूया. हे बघा सगळे गावचे माणसं निघाले, बोचे बिचे घेऊन गाडीवर बांधून. बघा
मी आता मुंबईमध्ये एंट्री केलेली आहे आणि पाऊस बघा, आल्या आल्या पावसाने आमचा जोरदार अशा जोरदार सरीमध्ये स्वागत केलेलं आहे. हो. म्हणजे आम्ही गावावरून मुंबईला आलो आणि जेवलो पण, तिथपर्यंत काय जास्त पाऊस लागला नाही आम्हाला. आणि आता जो पाऊस लागतो नाही बघा, रस्त्याला पण पाणी तुंबलेलं आहे. पाऊसच बघा किती पडतोय, खतरनाक. आ, नुसतं रस्त्याला पाणी तुंबलंय. बघा, हे बघा.
पाणी बघ किती उडतोय बस मधून, बघ किती उडतोय मिडलला तो पण रस्त्याच्या.
<laughs> आ- आता ब्रिज आहे, असं पण आहे की खाली होतो आम्ही, ब्रिज वरती आहोत.
जर ही व्हिडिओ आवडलेली लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा.
चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. Bye bye.
Bye bye.